उपळेत वाघाचा पुन्हा हल्ला, रेडीचा मृत्यू. शुक्रवारी पहाटे पिंपरी येथे हल्ला करून रेडका ठार मारल्याची घटना ताजी असताना शनिवारी पहाटे चारच्या सुमारास पुणे उपळा उपळे दुमाला येथे एक रेडी ठार मारल्याचे प्रकरण समोर आले आहे. वाघोबा आता बोरगाव भातंब्रेच्या दिशेने वाटचाल करीत असल्याचे वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. दरम्यान बार्शी वैराग भागात पुन्हा एकदा वाघाचे अस्तित्व आढळून आले आहे. त्यामुळे या परिसरात ग्रामस्थांनी घाबरून न जाता काळजी घ्यावी असे आवाहन देखील वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी करण्यात आले आहे. गेल्या आठ दिवसांपासून भोगावती नदीच्या तीरावरती वसलेल्या मोहोळ, माढा आणि बार्शी तालुक्यातील गावांमध्ये सतत होत असलेल्या वन्यजीवन प्राण्यांच्या हालचालीमुळे जीवन जनजीवन विस्कळीत झाले आहे. मागील बुधवारी बार्शी तालुक्यातील यावली येथे महेश मदने यांच्या द्राक्ष बागेत तर मंगल चंद्रकांत तुरे यांच्या मोसंबीच्या बागेत वन्य प्राण्यांचे ठसे आढळून आले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी हल्ला करण्यात आला. पिंपरी येथे सहा एका रेडीवर हल्ला केला. त्यानंतर शनिवारी पहाटे चार वाजता उपळे दुमाला येथील शेतामध्ये रामेश्वर तांबारे या शेतकऱ्यांच्या रेडीवर हल्ला करून ठार केले असल्याचे दिसून आले. वाघ बोरगाव भातंब्र्याच्या दिश शेतामध्ये फिरत असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. त्यानुसार तज्ज्ञ तज्ज्ञांनी अहवाल दिला असून यावली आणि ढोराळे येथील ठसे वाघाचेच असल्याचे निष्पन्न झाले आहे. ग्रामस्थांनी विशेष करून शेतकऱ्यांनी न घाबरता वनविभागाने दिलेल्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन वनपाल सचिन पुरे यांनी केले आहे.